प्रेस कॉन्फ्रेंस आहे, ATM चोर तो
ATM चोर.
ATM card चोर.
चला, झालं का?
अभी हमारे गोविंद जी आएंगे, एक्सक्यूटिव वाले साहब लोग.
दोघं जण.
सायंकाळी आम्हाला एक तक्रारदार आले. पोलीस स्टेशन अंबाझरीच्या हद्दीमध्ये LED चौकाच्या बाजूला कोठारी ज्वेलर्स आहे. त्या ज्वेलर्सचे मालक कोठारी यांनी फोन केला की त्यांच्या दुकानामध्ये एक केंद्रीय मंत्री माननीय नितीन गडकरी साहेब यांचं नाव घेऊन त्यांचं सिक्युरिटी एजन्सीचा चीफ आहे असं सांगून त्यांनी त्यांच्याकडे जवळजवळ 31 ग्रॅम म्हणजे 2,57,000 रुपयाचं 2 चेन सोन्याच्या खरेदी केल्या आणि साहेबांची ओळख सांगून त्यांनी त्या ठिकाणी ते चेक दिला आणि पेमेंट कॅश किंवा इतर कुठलेही ऑनलाईन पेमेंट न करता चेकद्वारे पेमेंट केलं. आधी त्यांनी नकार दिला होता, परंतु त्यांच्या मालकांना परत त्यांनी कन्व्हिन्स केलं आणि ओळख अजून वाढवून त्यांनी ते पैसे त्या सोनं खरेदी केलं. त्यानंतर थोड्या वेळानंतर परत असाच आयटम बटुकभाई ज्वेलर्समध्ये सुद्धा झाल्याची माहिती मिळाली. त्यानंतर तिसरा आयटम त्यांनी रोकडे ज्वेलर्स महाल या ठिकाणी केला. त्याचे मालक राजेश जोगडे जे सराफा असोसिएशनचे सचिव आहेत, त्यांना अशी मागणी केल्यानंतर त्यांनी त्याबद्दल व्हेरीफाय केलं आणि गडकरी साहेबांच्या सिक्युरिटी एजन्सीकडून माहिती घेतली असता अशा नावाचा व्यक्ती कोणी त्यांच्याकडे नसल्याचं त्यांनी सांगितलं आणि त्या व्यक्तीने त्याचं नाव राजवीर सिंग चावला असं सांगितलं होतं आणि दिल्ली येथून आलं आहे असं सांगितलं होतं. तर रोकडे ज्वेलर्सच्या मालकांनी ते खात्री केल्यानंतर त्यांना अशा नावाचा व्यक्ती सिक्युरिटी एजन्सीमध्ये नसल्याबाबत खात्री पटल्याने त्यांनी ती माहिती त्यांच्या मॅनेजरला सांगितली आणि तोपर्यंत तो व्यक्ती तिथून पळून गेला होता आणि त्यांनी त्याचा फोटो आणि त्याच्या फुटेजमध्ये आलेली माहिती ती त्यांच्या सराफा असोसिएशनच्या ग्रुपमध्ये फॉरवर्ड केली. त्यामुळे इतर सगळे जे ज्वेलर्सवाले त्या सतर्क झाले आणि त्यानंतर पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीवरून आम्ही त्याच्यावर तो ठगबग चिटिंग चा गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याची माहिती घेतली असता तो दिल्ली येथील राहणार असल्याची माहिती मिळाली आहे आणि त्यांनी काल तहसील पोलीस स्टेशन अंतर्गत गीतांजली टॉकीजजवळ एका हॉटेलमध्ये 2 तासासाठी मुक्काम केला होता. त्यानंतर एक कार त्यांनी भाड्याने घेतली आणि 2-4 तास तो नागपूरमध्ये वेगवेगळ्या ज्वेलर्समध्ये फिरला आणि स्वतःची बनावट ओळख दाखवून अशा प्रकारे चेक देऊन, म्हणजे ते चेक किती खरे किंवा खोटे याबद्दल आम्ही तपास करत आहोत आणि सोनं खरेदी करण्याचा जवळजवळ 8 ते 10 लाखाचं सोनं खरेदी करून त्यांनी पलायन केलेलं आहे. अशा प्रकारे पोलीस स्टेशन अंबाझरीमध्ये हा गुन्हा दाखल आहे. याबद्दल वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार माननीय पोलीस आयुक्त सर, माननीय region sir, joint CP sir, DCP sir, माननीय ACP sir यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि आमची क्राईम ब्रँचची टीमसुद्धा यामध्ये संपूर्ण तपास करून या आरोपीला आम्ही अटक करण्याचा तातडीने प्रयत्न करत आहोत.